बेशरमपणे पोलिसांना पाठबळ देणाऱ्या सरकारला सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचा तळतळाट लागेल, जितेंद्र आव्हाडांचा हल्लाबोल. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू पोलीस कोठडीत होऊ नये, कोणावरही कारवाई झालेली नाही. या सरकारला गरिबांची जाण नाही का? आणि मग त्यांनी न्याय कोणाकडे मागायचा? राज्य सरकारने सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूचं कारण सांगावं, मात्र सरकार बेशरमपणे पोलिसांच्या पाठीशी उभे राहत आहे. तर सरकारला सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचा तळतळाट सहन करावा लागेल, असं वक्तव्य शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. त्यांनी सोमवारी विधानसभेत परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणावरून पोलीस यंत्रणा आणि राज्य सरकारला धारेवर धरलं. एखाद्या सरकारला पाशवी बहुमत मिळतं तेव्हा पाशवी बलात्कार होत असतात, हे सहन करण्याची ताकद तुम्ही ठेवा. विरोधी पक्षाला काही किंमत द्यायची नाही म्हणून सभागृहासमोर कोणी बसत नाही. यांच्या हातात हातकड्या असताना त्यांनी पिस्तूल खेचण्याचा प्रयत्न कसा केला? PSI अधिकारी आतमध्ये बसतो. जर असे एन्काउंटर होणार असतील तर न्यायपालिकेचे महत्त्व काय? सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू कोठडीत झाला, मात्र कोणावरही कारवाई झाली नाही. सरकार बेशरमपणे पोलिसांच्या मागे उभे राहत आहे, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. पुण्यातील विक्रम गायकवाड प्रकरण समोर आलेलं आहे. त्याने आंतरजातीय विवाह केला. विक्रम गायकवाड याच्यावर जोरदार हल्ला करण्यात आला आणि त्याच्या शरीरातील प्रत्येक भागातून रक्त वाहत होते. त्याला धमक्या येत होत्या. जातीय प्रकरण समोर आलं की पैसे आणि जमिनीचा विषय समोर येतो. याच्यात PSI Chavan यांनी सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. वर्षभरात ऑनर किलिंगची 9 प्रकरणं झाली आहेत आणि याकडे जितेंद्र आव्हाड यांनी सभागृहाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे.
अध्यक्ष महोदय, मला डिसेंबर महिन्याची आठवण करून द्यायची. डिसेंबर महिन्यात दोन दुर्घटना घडल्या. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाची हत्या झाली परभणीत. होय, हत्या झाली. अध्यक्ष महोदय, त्यावेळेस घसा फोडून आम्ही सांगत होतो की ह्याची ज्युडिशियल कस्टडीमध्ये हत्या झाली आहे, याचा मृत्यू ज्युडिशियल कस्टडीमध्ये झाला आहे. एखादा आमदार जेव्हा उभा राहून बोलतो, तो सभागृहामध्ये बोलतो, तेव्हा ते सत्य असं मानलं जातं. पण आम्ही खोटारडेच. पाशवी बहुमताच्या जोरावरती विधानसभेमध्ये विरोधक बोलत असताना ते खोटंच बोलतायत असं दाखवण्याची प्रथा आणि परंपरा या सभागृहात सुरू झाली. अध्यक्ष महोदय, सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये जेव्हा मी सांगत होतो, मी बोलत होतो, मी स्वतः सांगत होतो की सोमनाथ सूर्यवंशी या त्याच्या आईचा मुलगा, त्यांच्या आईचं नाव विजयाबाई, आज तिच्या डोळ्यातनं अश्रू वाहतात अध्यक्ष महोदय, आपण न्याय नाही देऊ शकलो. आपण इथल्या राज्यव्यवस्थेतल्या पोलीस यंत्रणेला सावरण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी, आधार हे खऱ्या अर्थाने माझ्या तोंडातनं मला बोलायचं असेल तर ते गुन्हेगार आहेत. एका मागासवर्गीय तरुणाला त्याचा गुन्हा नसताना उचलून घेऊन गेले, त्याला बेदम चोपला आणि त्या मारहाणीत त्या तरुणाचा मृत्यू झाला. हे मी म्हणत नाही अध्यक्ष महोदय, हे कोण म्हणतंय? हा पोस्टमार्टम रिपोर्ट जो आला, त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आलं की त्याचा मृत्यू हा मारहाणीतनं झालेल्या धक्क्यामुळे आला. त्याला जो धक्का बसला मारहाणीतनं, त्याच्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. पण याचा खुलासा या सभागृहात नाही झाला. त्याच्या आईला न्याय मिळेल असं या सभागृहात भाष्य झालं नाही. किंबहुना ही मारहाण लपवण्याचा प्रयत्न झाला आणि त्याचा मृत्यू हा श्वासोश्वासाच्या त्रासामुळे झाला असं विधान या सभागृहाच्या पटलावर आहे आणि ते रेकॉर्डवर आहे. आता चौकशी अंती न्यायदंडाधिकारी यांनी काय सांगितलं की हा मृत्यू हा मारहाणीमुळे झाला आहे. महाराष्ट्राला खोटी माहिती दिली म्हणून हे सरकार महाराष्ट्राच्या जनतेची आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या आईची माफी मागणार आहे का? ज्या पोलिसांनी त्याला बेदम चोपला, ज्या पोलिसांनी मुळे त्याचा मृत्यू झाला, त्याच्यातला एकही पोलीस आज पोलिसांच्या नुसार कुठल्याही FIR मध्ये त्याची नोंद नाही, कोणालाही अटक नाही, कोणालाही अटक करू असं सरकार म्हणत नाही. मग आमच्या या गरीब दलितांमधल्या अल्पसंख्याक समाजातला हा सोमनाथ सूर्यवंशी. मला एक जुन्या पिक्चरचा डायलॉग आठवतो, क्या गरीबों की जान जान नहीं होती सेठ. इथल्या दलितांना, इथल्या अल्पसंख्यांना फक्त मृत्यूला सामोरे जावं लागणार आहे, त्यांना मृत्यूची किंमत मोजावी लागणार आहे. आणि तरीही जर न्याय मिळणार नसेल तर त्यांनी मागायचं कोणाकडे? अध्यक्ष महोदय, सोमनाथ सूर्यवंशी हे फार बोलकं उदाहरण आहे.
या प्रस्तावाच्या माध्यमातून मी ही मागणी करतो की या सरकारने सत्य सामोरे आणावं, महाराष्ट्राला मृत्यूचं कारण सांगावं. आणि आम्ही जे मृत्यूचं कारण सांगतो ते सत्य आहे की पोलिसांच्या मारहाणीतच सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला आणि त्या पोलिसांना लपवण्यासाठी, त्यांचा गुन्हा दडपण्यासाठी एका दलित आईला, एका गरीब आईला तिच्या कुशीतनं तिचा पोरगा हिरावून घेतला आणि सरकार बेशरमपणाने त्या पोलिसांच्या मागे उभं राहून त्या पोलिसांना आपल्या मागे लपवत आहे. त्या पोलिसांना तुम्ही अटक कधी करणार? त्या पोलिसांना याचा जाब कधी विचारणार? हा प्रश्न आजच्या या चर्चेच्या माध्यमातून मी सरकारला विचारतोय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.